नमस्कार. ठरलं तर मग ह्या मालिकेत आपण पाहत आहोत अर्जुन आणि सायलीचं निर्विघ्नपणे लग्न पार पडत असतं. सगळ्यांच्या चेहऱ्यावर बारा तेरा वाजलेले असतात. कुणालाही आनंद झालेला नसतो. प्रत्येकजण आपापल्या दुःखात असतं. पण इकडे अर्जुन आणि सायली फार खुश असतात, ते म्हणजे त्यांच्या लग्नाच्या विधी चालू असताना. प्रत्येकाच्या चेहऱ्यावरचे ते वाजलेले बारा पाहून कुणालाही बरं वाटत नसतं. पण अर्जुन सायली एकमेकांना खूप प्रेम करतात, त्यामुळे सगळ्यांना हे लग्न मान्य करावंच लागलं. अखेर त्या दोघांचं सगळ्यांच्या साक्षीने लग्न सुरुवात सुरुवात झाली. प्रत्येक विधी अर्जुन आणि सायली मनापासून करू लागले. प्रत्येक गोष्टीत ते दोघं एकमेकांना बघत असतात. आनंदी आनंद त्यांच्या चेहऱ्यावर दिसत असतो. मधुभाऊ दोघांचंही कन्यादान करून छान प्रकारे सगळे विधी पार पाडत असतात. प्रतिमा त्याला मनापासून आनंदही होत असतो आणि सगळे विधी एकदम निर्विघ्नपणे सगळे पार पडू लागतात. प्रत्येक क्षणाला आता अर्जुनला ते क्षण आठवत असतात जेव्हा त्याने लग्न केलं होतं, तेही कुणालाही न बोलवता, आणि आज प्रत्येकाच्या साक्षीने तो लग्न करतोय. ह्या गोष्टीने त्याला फार आनंद होत असतो आणि छानही वाटत असतं. ते प्रत्येक विधी तो एन्जॉय करत असतो. प्रत्येक सोहळे ते आनंदाने साजरे करत असतो आणि तिचा हात हातात घेतानाही तो खूप खुश असतो. अखेर तो क्षण आला ज्या क्षणाची इतके वर्ष तो वाट पाहत होता आणि स्वतःचं प्रेम व्यक्त करूनही इतका संकटांनंतर सायलीने अर्जुनला मिळवलंच. म्हणतात ना, नशिबाची साथ नाही तर कर्माची जोडही लागते. त्याप्रमाणे तिने तिच्या कर्मांनी आज अर्जुनला मिळवलंच. नशिबाची वाट पाहिली असती तर अर्जुन तिच्या हातातनं कधीच गेला असता. ते क्षण जेव्हा सुरुवात होती लग्नाच्या विधीचे, तेव्हा अर्जुन तिला डोकावून डोकावून पाहत असतो. ती लाजत असते. ते सगळ्या क्षणांचा सगळेजण आनंद घेत असतात आणि तिथे मग मंगलाष्टका सुरुवात होते. कुसुमताई सायलीला पाठबळ देत असते. घाबरू नकोस, तुझं सगळंपणे सगळं निर्विघ्नपणे पार पडेल. इकडे अर्जुन आईबाबांकडे कटाक्ष टाकतो. त्यावेळेला आई तिरकस नजरेने त्याला रागाने पाहत असते. ते सगळं सहन करून ते दोघंजणं मग एकमेकांशी लग्न करतात आणि प्रत्येक विधी छान प्रकारे पार पडत असतो. अर्जुनला त्याचं पहिल्या लग्नावेळेचे जे क्षण आठ असतात ना, ते आठवू लागतात आणि आजचे हे क्षण यांच्यातला फरकही त्याला समजत असतो. पण त्याला आनंदही होत असतो की आपण इतकं छान प्रकारे आपण सायलीला मिळवलेलं असतं. सगळ्यांचे आशीर्वाद मग ते घेऊ लागतात. लग्न निर्विघ्न आणि बरे पार पडून संपन्न झालं. कोणीही आशीर्वाद देत नाही, पण प्रतिमा त्या दोघांना मन मनातनं प्रेमाने खूप छान आशीर्वाद देतात. मधुभाऊही आनंदी असतात, तेही आशीर्वाद देतात. मग अर्जुन त्याच्या आईबाबांकडे पाहतो. तो जायला तयार नसतो, पण सायली त्याला त्याला हाताला धरून घेऊन जाते सगळ्यांचे आशीर्वाद घेण्यासाठी. आईकडे जातात, आई मागे सरकते, बाबाही सरकतात, पूर्ण आजीही मागे सरसावते, तीही त्यांना आशीर्वाद देत नाही. प्रत्येकजण आपला चेहरा फिरवून घेत असतं. हे सगळं काही अर्जुन आणि सायली सहन करतात. पुढे ते सरांकडे जातात. सरही त्या दोघांना आशीर्वाद देत नाही आणि लगेचच ते त्यांच्या मुलीला तन्वीला म्हणतात, आपण पुन्हा कधीही ह्या सुभेदारांच्या घरात पाऊल ठेवायचं नाही, सुभेदार आजपासून आपल्यासाठी मेले असं म्हणून ते तिथून निघून जातात. त्यांच्या मागे घरातले सगळे व्यक्ती पळू लागतात, थांबा थांबा, पण ते कुणाचं काही ऐकत नाही. प्रतिमा आत्या मागे फिरून दोघांनाही पुन्हा एकदा मनपूर्वक आ आभार अभिनंदन करते आणि दोघेही सुखाने राहा असे सांगून निघून जाते. इकडे सगळेजण निघून गेल्यानंतर चैतन्य मात्र त्याच्या मित्राचा काही साथ सोडत नाही. तो भरभरून त्या दोघांना शुभेच्छा देत असतो आणि आज ते क्षण मिळवले म्हणून त्यांना आनंदही वाटत असतो. त्या दोघांना मग तो हट्ट करतो की आता लग्न झालं, लग्नाची छान छान फोटोग्राफ्स नको का काढायला? मग फोटोग्राफ्सही काढू लागतात. खूप छान छान पोज द्या म्हणत चैतन्य त्या दोघांचे फोटो काढू लागतो. दोघंजणं खूप आनंदी असतात. इकडे मात्र तन्वीचा संताप झालेला असतो. अंगावरचा प्रत्येक दागिना तोडून काढून फोडून फेकू लागते. तिचा तो अवतार पाहून सगळे घरातले खूप घाबरतात, तिला थांबवण्याचा प्रयत्न करतात. ती मात्र प्रत्येक वस्तू धरते तशी फेकायला सुरुवात करते. तिला कोणीही थांबवू शकत नाही, कारण तिचा आज पारा चढला. तिची काकू तिला सांगते, अगं जरा शांत हो. तेव्हा ती म्हणते, मी शांत नाही होणार, आता माझा जीव जातोय की काय असं मला वाटू लागलं आहे. आणि ढ ढसढसा रडत रडत तिच्या बाबांच्या कुशीत जाते. तिचे बाबा तिला शांत करतात, थोडी शांत राहा, कोणासाठी आपण आपला जीव नाही द्यायचा आणि खंबीर राहायचं असं तिला ते शिकवण देत असतात. इकडे कुसुमताईही सायलीला सांगत असते, आज तुझी खऱ्या अर्थाने पाठवणी होत आहे, मला फारच तुझी काळजी वाट वाटते, पण तू तुझ्या घरी गेल्यावर सुखाने नांद, सगळ्यांची काळजी घे, कुणालाही काही दुःख किंवा कमी पडू देऊ नको. सगळं काही आनंदाने झाल्यानंतर दोघी एकमेकींना मिठी मारतात. दोघी ढसढसा रडत असतात. इकडे मात्र तन्वीला तिचे बाबा समजवणूक करत असतात. तिचा संताप झालेला असतो. हे सगळं आईमुळे झालं, माझ्या आईवर काय जादू केली त्या सायलीने कुणास ठाऊक, तिला माझ्यापेक्षा तिची जास्त काळजी. नागराजही तेच म्हणतो, वहिनीने जर आज त्या मुलीची बाजू घेतली नसती तर आज आपल्या तन्वीचं लग्न लागलं असतं. हे सगळं फक्त वहिनी आणि वहिनीमुळेच झालं. त्यावेळी ती म्हणती, खरं तर मी हे सगळं केलं आहे मान्य आहे, पण त्याच्या मागची कारणंही पहा ना. अर्जुन तिच्यावर प्रेम करत नाही, जबरदस्ती लग्न करण्यात काय अर्थ आहे. पण ती फार रडत असती तेव्हा तिचे वडील म्हणतात की मी तुझ्या बाजूने आहे, तुझ्या आईने खरंच चूक केली आहे. इकडे सायली आणि अर्जुनची पाठवणी करत असताना कुसुमताई पुन्हा एकदा नवरदेवाचा कान पिळून त्याला सांगते, माझ्या सायलीला जर काही दुःख झालं तर तुझा कान उपटायला मी तुझ्याकडे येईल, तिची काळजी घ्यायची, तिच्या डोळ्यात तुझ्यामुळे कधीही अश्रू आले तर मला सहन होणार नाही हं चिटक्या बिब्ब्या, असं म्हणत ती अर्जुनला समज देते आणि मग दोघंजणं आपल्या घरी जायला निघतात. ते जात असताना पुन्हा एकदा चैतन्य म्हणतो, तुला असं सांगितल्याशिवाय होत नाही का? तेव्हा ती म्हणते, त्याला जरा चिब चिडक्या बिब्ब्या वगैरे म्हटलं का मला बरं वाटतं, आता मला शांत झोपही लागेल. मग दोघंजणं हसू लागतात.
इकडे मात्र तन्वीला सावरायला हवं, तिची काळजी घ्यायला हवी म्हणून सगळेजण तिच्याशी ब बोलत असतात. नागराज मात्र मोठी मोठी डोळे करून प्रियाकडे पाहू लागतो. प्रियाला आता फार भीती वाटू लागली आहे त्याच्या त्या नजरेची, कारण त्याने सांगितलं होतं तू जर लग्न करू शकली नाहीस तर तुला माहिती आहे ना, तुला तुझ्या खोट्या आईवडिलांसारखा ॲक्सिडेंट करून आम्ही मारून टाकू, तुला कशाला पोसू, तू जर आमच्या काही कामात आलीच नाही तर. आता ही भीती तिला वाटू लागली आहे की आता जर याने माझा जीव घेतला तर हे नक्कीच माझ्या मागे लागणार. इकडे घरात सगळेजण दुःखी असतात, कोणालाही आनंद झालेला नसतो की तर बिचारा तन्वीचं काय अवस्था असेल, काय हाल असेल, आपल्या अर्जुनमुळे ती बिचारी पुन्हा किती दुःखी झाली. हे सगळं त्या सायलीमुळे झालं. ती सायली आपल्या मुलाला फितवत आहे, पण कल्पना म्हणते आपलंच नाणं खोटं, त्या त्याने जर असं वागलं नसतं तर असं काही झालंच नसतं ना. इकडे प्रतापलाही वाईट वाटतं की प्रतिमाने तिची साथ द्यायला नको होती, प्रतिमाने साथ दिली म्हणून त्या मुलीचं लग्न झालं. पण पूर्ण आजी म्हणते ती काही चुकीचं केलं नाही, कोणीतरी माघार घ्यायला हवी ना, तिने समजूतदारपणा दाखवला म्हणजे काही ती खराब नाही, वाईटही नाही. पण आता आपल्या दोन्ही कुटुंबांचे नाते तुटणार ह्या गोष्टीचा आता आपल्याला समजायला हवं. आता किल्लेदार आपल्याशी पुन्हा कधीच बोलणार नाही ह्या गोष्टीचं वाईटही सुभेदारांना वाटत असतं. आणि कल्पना म्ह म्हणत असते आपण संस्कार देण्यात चुकलो की काय. त्यावेळेला अश्विन म्हणतो नाही, तुम्ही चांगलेच संस्कार दिले, आम्ही घेण्यात खालीवर झालो असेल, पण तुम्ही आम्हाला चांगलं वळण लावले. इकडे मात्र प्रियाचा संताप झालेला असतो, तिला जीव द्यावास वाटत असतो, पण तिला समजून सगळेजण सांगत असतात स्वतःला सावर. तिची आई तुला तिला सांगते तू आज रडशील एक दिवस दोन दिवस, पण तुला आयुष्यभर रडावं लागलं असतं जर तू अर्जुनसोबत लग्न केलं असतं तर. आणि ही गोष्ट काही रविराजला पसंत नाही. रविराज तिला म्हणतो तू तर माझ्याशी बोलूच नको, पण ती त्यांना समजावून सांगते हे बघ त्याचं प्रेम नाही तर त्याच्याशी जबरदस्ती लग्न करण्यात काहीच अर्थ नाही, ती आयुष्यभर रडली असती, आज ती थोडा वेळ रडेल, तिला वाईट वाटेल, पण तिला आता तिच्या आयुष्यात पुढे जायला हवं आणि तिने आता पुढच्या आयुष्याचा विचार करायला हवं, तन्वीला जपायला हवं, तिची काळजी घ्यायला हवी. बाळा तू रूममध्ये जाऊन थोडा आराम करते का असं म्हणत तिची काकू तिला आराम करायला सांगते. रविराजचा मात्र संताप झालेला असतो, तू जर त्यांच्याशी बोलली नसती तर असं काही झालंच नसतं, तुझ्यामुळेच हे सगळं घडलं म्हणून किल्लेदाराने सगळं काही प्रतिमाच्या अंगावर ढकलवून दिलं. इकडे आनंदाने दोघंजणं अर्जुन आणि सायली निघाले ते घराच्या दिशेने. त्यांना खूप आनंद होते, घरच्यांचं सगळ्यांचं मन मी जिंकून घेईल असं सायली त्याला सांगत असते. तेव्हा अर्जुन सर म्हटल्यावर तो तिच्याकडे पाहतच नाही, मग ती त्याला आहो म्हणते आणि मग तो म्हणतो अर्जुन सर नाही, इथून पुढे मला आहो अशीच हाक मारायची. दोघंजण मग प्रेमाने एकमेकांकडे पाहता हसू लागतात. पण सायली त्याला म्हणते घरी आपल्यासाठी काय वाढवून ठेवलं असेल कोणास ठाऊक, पण मी सगळ्यांचं मन जिंकेल, सगळ्यांना पुन्हा आपल्या आपल्या सा पूर्वीसारखं करेल आणि सगळेजण आपली पूर्वीसारखी काळजी करतील, आपणही त्यांना तेवढंच प्रेम लावू, कुणाशी रागवायचं नाही, कुणाशी भांडण करायचं नाही, कोणी काही बोललं तर चिडायचं नाही असं ती अर्जुनला सांगत असते. अर्जुन तिला येस बॉस म्हणतो आणि मग ते दोघंजणं निघतात ते घरे घराच्या दिशेने. पण घरी त्यांच्यासाठी भलतंच काहीतरी वाढून ठेवले. ते घरी येतात, दबकत दबकत पावलांनी ते आतमध्ये जाऊ लागतात. घरात शुकशुकाट असतो. दारात गेल्यानंतर तिथे त्यांना पूर्ण आजी थांबवते आणि म्हणते तुम्हाला मी ह्या घरात पुन्हा कधीही येऊ देणार नाही, ह्या सायलीला तर अजिबातच नाही. मग अर्जुन म्हणतो सायली जर येणार नसेल तर मीही घरात येणार नाही. मग त्या दोघांना आजी घराच्या बाहेर काढून टाकते. आता पुढे जे काय होईल ते पाहणं खरंच खूप रंजक ठरणार. ते पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. चला तर मग आपण पुन्हा भेटूया. धन्यवाद.